तर नमस्कार मित्रांनो, हे आमच्या बालक गणेश मंडळाचे हे कार्यकर्ते आहेत. तुझं नाव काय नाव?
सार्थक.
हा?
Sarthak.
What is your surname?
Sarthak Vijay.
Surname काय आहे?
सार्थक विजय मुळे.
मुळे सरनेम?
फक्त सरनेम सांग एकटं.
म्हणजे?
सरनेम.
बरं, हां, what is your surname? हा
आपल्याला तर काय.
गायकवाड.
मुळे.
काय?
कार्तिक.
मी विचारलंच नाही तुला काही. मराठीत कसं म्हणतो? हा, तुझं काय नाव आहे?
ओम.
ओम. तुझं?
कृष्णा.
तुझं?
महेश.
तुझं?
दीपाली.
तुझं?
जान्हवी.
तिकडं?
राधिका.
ही?
पिऊ.
हे दोघं तुम्ही टक येत ना रे, म्हणून तुम्ही माग आहे. तुम्हाला इथं बसा काय झालं? तर आता तुला मी एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं जर उत्तर तो दिलं, हं? तर तुला बक्षीस भेटणार आहे. हं? बरं का? विचारू का? सध्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
मोदी.
दुसऱ्याने कोणी बोलत ना?
मोदी.
हा?
मोदी.
आणि गेल्या 5 वर्षापूर्वी कोण होतं?
भारत.
हं?
भारत.
भारत बाप्पा.
भारत बाप्पा.
बरं बरं, हां, तर तुला एक प्रश्न विचारतो हा. छोटाच प्रश्न आहे, उत्तर येईन का तुला? येईन ना? तुझं काय नाव म्हणला?
सार्थक.
सार्थक. बर सार्थक, तू गाडीवरून असं चाललास रोडला, तिकडून माणसं दोन येत होते आणि इकडून माणसं दोन चालले होते, तर टोटल माणसं किती होते?
4.
आणि तू तू माणूस नाही काय?
5.
<laughs> तुझं काय नाव आहे?
अनिल.
अनिल. बरं, माझ्याबद्दल तुला काय वाटतं, मी कसा माणूस?
चांगला.
चांगला आहे का नाही? तुला?
चांगला. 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 चांगला.
बरं, तुमच्या सगळ्याच्या खिशात पैसे किती आहेत?
आटाणा.
हा, काय किती तुझे?
रुपया. 1 रुपया.
तुझ्या रे?
1 रुपया.
तुझ्या?
0.
0 रुपये. एक काम करा, सगळेजण घरून 50-50 रुपये आणा.
काय
हां, तुम्ही जर 50-50 आणले तर त्यात पैसे पैसे तुम्हाला मी डबल करून देणार, म्हणजे 50चे 100 करणार मी तुम्हाला.
म्हणजे मी चुना लावणार.
आणि चुना नाही रे बाबा, 50चे 100 तुम्हाला मी मग कमवून देणार आहे. तुम्ही उठा आणि पैसे घेऊन या.
पैसे.
घरी जायचं आणि घरच्यांना म्हणायचं 50 रुपये द्या, 21 दिन में पैसा डबल ऑफर आहे. हां, तर आपल्याला 21 दिवसात करायचं नाही, आपल्याला लगेच संध्याकाळीच करायचं डबल पैसे. तुम्ही घेऊन या जा.
ज्याला जास्त पाहिजे असते ते आणखीन जास्त आणा.
हां, 500, हो, 1 रुपये 2 रुपये सुद्धा होतात. घ्या, 2 रुपये 4 रुपये होतात, लाख रुपये 2 लाख होतात.
पैसे घेऊन पळून गेले.
नाही नाही, पळून घालायला जाईन मी. इथला हेच आहे घर आपलं.
गल.
या लवकर पैसे घेऊन. हा, चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.